जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओचा विषय थोडा वेगळा आहे. तर आज आपण तुम्ही टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज मी काय कुठल्या बाबतीबद्दल बोलणार आहोत. तर आजचा जो विषय आहे हा आहे कृषी सेवक या पदाच्या भरतीसाठी ऑनलाईन परीक्षेसंबंधी माहिती पुस्तकाची हा जो जी आर आला आहे त्या जी आरबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. हा जी आर जो आहे हा वेबसाईटवरती उपलब्ध आहे, तर त्या संबंधीची थोडीशी आपण आज माहिती घेऊया. कारण हा मला माहिती आहे की हा व्हिडिओ थोडा वेगळा बनणार आहे, तरीसुद्धा म्हटलं की याची पण माहिती असणं फार गरजेचं आहे, कारण हा ऑनलाईन आहे आणि आपल्या चॅनलचं नावसुद्धा तंत्रज्ञान याच्याशी रिलेटेड आहे. तर आपल्याला जेवढं काही टेक्नॉलॉजीमध्ये येणार आहे, ज्या गोष्टी इन्क्लूड होणार आहेत, त्या गोष्टी आपल्याला याच्यात या चॅनलवरती आपल्याला दाखवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं नॉलेज वाढेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर उमेदवार जो ही जी एक्झाम देणार आहे ही ऑनलाईन असणार आहे आणि या परीक्षेची जी स्वरूप आहे, जो सेवक या पदा पदाकरिता जो स्वरूप होणार आहे, आवाज कमी करणार, परीक्षेचा विविध पैलूंचा तपशील आणि संबंधित बाबतींसंबंधित महत्त्वाची सूचना आणि पुस्तके या परीक्षेसाठी दिलेली आहेत. तर परीक्षेची तयारी करण्यात मदत व्हावी म्हणून या उमेदवारास या पुस्तकेची नीट अध्ययन करण्यास सुचवले जात आहे. तर ऑनलाईन परीक्षेत वस्तुनिष्ठ स्वरूपाचा बुर्यभावी प्रश्नावल्या असतील. तर कृषी सेवक या पदाकरिता परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे ते आपण आता बघूया. तर याच्यात जे प प्रश्नावलीचे जे नाव आहेत ते आहेत इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, कृषी विषय. तर हे जे आहेत हे सर्व स्तर आहेत ना, यांना एस एस सी स्तर पाहिजे आहे. प्रश्नसंख्या असणाऱ्या प्रत्येकाची वीस आणि जो कृषी विषय आहे याची साठ संख्या असणार आहे प्रश्नांची. त्याच्यानंतर याला जो टाईम मिळणार आहे, जो अवधी मिळणार आहे तो आहे एकशे वीस मिनिटाचा, म्हणजे दोन तासाचा. आणि माध्यम जो आहे म्हणजे मराठी मीडियम आणि इंग्रजी मीडियम अशा दोन्ही माध्यमातील मुलं ही एक्झाम देऊ शकतील. तर आता जर आपण पुढे बघूया, याचा नमुना प्रश्न वगैरे हे सगळं तुम्हाला वेबसाईटवरती मिळेल. तर आता आपण जरा पुढे जाऊया. पुढे जाऊन आपण बघूया की याचं कृषी विषयाबद्दल आहे ना, या संबंधित प्रश्न तत्सम पदासाठी लागणाऱ्या आवश्यक ज्ञानावर आधारित असतील. कारण जो कृषी विषय आहे हा फार महत्त्वाचा सब्जेक्ट आहे असं मला वाटतं इकडे. तर ऑनलाईन परीक्षेच्या स्वरूपाबद्दलची जी तपशील दिलेला आहे, तर परीक्षा ऑनलाईन म्हणजेच कम्प्युटरवरती घेतली जाणार आहे. इंग्रजी आणि मराठी भाषेच्या प्रश्नावली व्यतिरिक्त सर्व प्रश्नावल्या इंग्रजी आणि मराठी भाषेतच असणार आहेत. सर्व प्रश्नांना बहु पर्याय असतील आणि प्रश्नासाठीच्या पाच उत्तरांपैकी केवळ एकच अचूक उत्तर असणार आहे, म्हणजे फार जबरदस्त अभ्यास करावा लागणार आहे.
त्यानंतर स्क्रीनच्या उजव्या बाजूला क्वेश्चन पेलेट दाखवले जाणार असून ते खालीलपैकी चिन्ह वापरून प्रत्येक प्रश्नाची स्थिती दाखवेल. म्हणजेच आता हे मी याची ना स्क्रीनशॉट मारलेला आहे, ह्या तुम्ही बघा याच्यात की एक दोन तीन चार पाच असं स्क्रीनवरती असणार आहे आणि तुम्ही अजून ह्या प्रश्नापर्यंत पोहोचला नाहीत, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले नाहीत, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले आहे, असे हे क्रायटेरिया आहे. तर हे तुम्हाला एकूण म्हणजे कसं आहे की ऑनलाईन जेव्हा तुम्ही एक्झाम देणार तेव्हा तुमचे संपूर्ण प्रश्न प्रश्नांची उत्तरं लिहिली नसतील तर तुम्ही ते पुढे जाऊ शकणार नाही, त्याबद्दलचा हा तपशील आहे. काही घाबरण्याची गोष्ट नाही याच्यामध्ये, हे फार इझी आहे आणि फार इझी करून दिलेलं आहे त्या लोकांनी. आणि याच्यात सर्वसामान्य सूचना काय आहेत तर प्रवेशपत्रावरती द दर्शवलेले दिलांक दिनांक, रिपोर्टिंग वेळ आणि परीक्षा स्थळाचा पत्ता याची नीट दखल घ्या. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेच्या स्थानाची निश्चिती करण्यासाठी एक दिवस अगोदर परिस्थि प परीक्षा स्थानी जावे, जेणेकरून परीक्षेची दुसरी दिवशी तुमची वेळ खराब होणार नाही. त्यानंतर तुमचा नवीनतम फोटोग्राफ चिटकवलेले प्रवेशपत्र तुम्हाला परीक्षास्थानी आणावयाचे अस आहे. शक्यतो तोच फोटो तुम्ही अपलोड केलेला असेल तोच त्याच्यावरती लावा. परीक्षास्थानी तुम्हाला परीक्षा प्रशासक आणि विभागाचे प्रतिनिधी यांच्या सूचनेचे काटेकोरपणे पालन करायचे आहे. जसं आपण बोर्ड एक्झाम देतो तसंच आहे हे हे सुद्धा. आणि गणकयंत्र म्हणजे स्वतंत्र किंवा घड्याळासह पुस्तके, वह्या किंवा लिखित कागद, सेलफोन, कॅमेरा सुविधा असणारा स्मार्टफोन किंवा इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक यंत्र यांचा वापर परीक्षेच्या कालावधीत करू दिला जाणार नाही. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की कृपया आपल्यासोबत नवीनतम फोटो चिटकवलेले प्रवेशपत्रच आणा. ह्या ह्या पॉईंटवरच त्या लोकांनी जास्त जोर दिलेला आहे. आणि त्यासोबत सध्या वैध मूळ स्वरूपातील फोटो ओळखपत्र आणि त्याची झेरॉक्स कॉपी प्रवेशपत्रासोबत जोडलेली असावी, हे अत्यावश्यक आहे. म्हणजे या लोकांनी हा पॉईंट हा फार नोटेड केलेला आहे. तर हे काही महत्त्वाचे पॉईंट्स होते, याबद्दल तुम्ही जरा दखल घ्यावी अशी विनंती आहे. त्यानंतर बायोमेट्रिक डाटा, अंगठ्याचा ठसा आणि फोटो परीक्षा केंद्रावर परीक्षेच्या सुचवलेले घेतला जाईल. बायोमेट्रिक डाटाच्या रस्त्यात पडताळणीचा अंतिम निर्णय जुळतो अथवा जुळत नाही महानगरपालिकेचा असेल व उमेदवारांना बंधनकारक असेल. बायोमेट्रिक डाटा परीक्षादरम्यान कधीही घेण्यास सत्यता पाळ पडताळणीस विरोध केल्यास उमेदवाराची उमेदवारी रद्द केली जाईल. या संदर्भात खालील मुद्दे आहेत, ते काय ते तुम्ही बघा. जर बोटांवर कसलाही थर असेल, शाई, मेहंदी, रंग इत्यादी, तर धुवून टाका आणि परीक्षेच्या दिवशी तो थर संपूर्णपणे गेला आहे याची खात्री करून घ्या. व्हिडिओ जरा मोठा झाला आहे, पण हे पॉईंट्स आहेत ते फार महत्त्वाचे आहेत, ते म्हणून मी कव्हर करतो आहे. जर बोटांना मळ किंवा धूळ लागली असेल तर बोटांचे ठसे, फिंगरप्रिंट्स घेण्याआधी धुवून टाका आणि हातांची बोटे सुकलेली असायला पाहिजे. दोन्ही हातांची बोटं सुकलेली आहेत याची खात्री करा आणि जर बोटं ओलसर असतील तर ते पुसून घ्या व्यवस्थित. आणि ठसा घेतल्या जाणाऱ्या अंगठ्याला जर जखम किंवा मार लागला असेल तर त्वरित परीक्षा केंद्रावर संबंधित अधिकाऱ्यास कळवा. हे असे काही प फार महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते मी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ऑलचं जे नोटिफिकेशन बेल आहे ते पूर्ण ऑल वरती क्लिक करा. भेटूया अशाच एका चांगल्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.